जय हरी. आपण आता उभे आहोत सोमठाण जोश या अतिदुर्गम भागात. तुम्ही इथं जर चारही बाजूला नजर टाकली तर तुम्हाला दिसेल की इथं सगळा हा शुष्क परिसर आहे आणि इथे आता समोर तो एक बंधारा आपला सुरू होणार आहे. पण तुर्तास आपल्यासोबत आहे आपल्या रेंडाळ्या समितीचे अरुण तात्या आहेर, बारकुजी आहेर आणि कुसमाडीचे समिती सदस्य संपत काका पवार. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आहे कुसमाडीच्या समितीचे दुसरे सदस्य नामदेवरावजी भोयटे. आणि तुम्ही मागच्या बाजूला जर बघू शकत असाल हा हिरवा पॅटर्न, इथे एक बंधारा आहे. ह्या बंधाऱ्याला इकडे कॅमेरा फिरवा. हा जो इकडे पूर्ण शुष्क असा हा जो एरिया दिसतोय, हा माझ्या मागच्या बाजूला इतका प्रचंड मोठा कॅचमेंट आहे हा. आता जरी एकदम शुष्क आणि एकदम विरान दिसत असला तरी पावसाळ्यात मात्र इथे स्वर्ग अवतारावा अशी सगळी स्थिती असते. पण ही पावसाळा संपेपर्यंतच. याच्यानंतर या सगळ्या डोंगरातल्या हरणांना पिण्याच्या पाण्यासाठीची तहान भागवण्यासाठी आपण आता जे काम करतोय जलसमृद्ध नाशिक अभियानाच्या अंतर्गत भारतीय जैन संघटना व इतर आपल्या सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन या सोमठाण जोश या ठिकाणी आपण काम करतोय. खरं तर ममदापूरला अगदी लागून असलेला हा भाग, पण ममदापूरच्या क्षेत्राच्या बाहेर म्हटल्यानंतर इथं पाण्याची ह्या दिवसात प्रचंड टंचाई आहे. या हरणांना पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून हे काम सुरू करायचं आहे. पुढचे कदाचित 15-20 दिवस इथे काम चालेल, किती दिवस चालेल माहीत नाही. खरं तर आज तुम्हाला मी हेही म्हणू शकत नाही की एकदा भेट द्या, कारण इतक्या दुर्गम भागात यायलाच मुळात तुम्हाला अर्धा दिवस निघून जाईल. त्यामुळे आज इथे भेट द्यावी का, तर कदाचित मी तुम्हाला आज बोलवणार नाही. पण इथे जो चेंज होणार आहे, इथे जो बदल होणार आहे, हा अगदी ड्रास्टिक बदल होणार आहे. या बदलामुळे हे काम कदाचित जगाच्या लेखी दिसणार नाही, पण हरणांसाठी हे काम कायम असणार आहे. आणि हेच खरं महत्त्वाचं काम भारतीय जैन संघटनेचं, विजयश्री सेवा संस्थेचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे. आपलं काम दिसण्यापेक्षा काम असणं हे महत्त्वाचं आहे. आणि सोमठाण जोशची ही साईट पुढच्या कितीतरी वर्ष या तहानलेल्या हरणांची तहान भागवणार आहे. याकरता तुम्हाला सगळ्यांना माझी एक नम्र विनंती आहे, या जलसमृद्ध नाशिक अभियानाअंतर्गत जे काम होतंय हे अगदी मोक्याच्या ठिकाणावर, येवल्याच्या ठिकाणी काम होतंय, जिथे खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि पुढच्याही वर्षी आपण सगळे मिळून येवला, चांदवड, नांदगाव, सिन्नर आणि तमाम नाशिक जिल्हा, नवे नवे सगळा महाराष्ट्राचा आपल्याला जलसमृद्ध करायचा आहे. धन्यवाद. जय हरी.